Madhavi Khandalkar उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या भेटीला गेल्यात. रुपाली ठोंबरे यांनी मारहाण केल्याचे Madhavi Khandalkar यांनी आरोप केले होते. Madhavi Khandalkar यांच्या भेटीनंतर रुपाली ठोंबरे अजित पवारांच्या भेटीला गेलेल्या आहेत. आधी आपला एक व्हिडिओ पोस्ट करत Madhavi Khandalkar यांनी रुपाली ठोंबरे यांनी आपल्याला मारहाण केल्याचा आरोप केला होता. त्यानंतर रुपाली ठोंबरे यांनी देखील एक व्हिडिओ प्रसारित केला होता आणि त्यानंतर माधवी ठोंबरे यांनी आपल्या आरोपांवरून U-turn घेतला होता आणि त्यानंतर आता Madhavi Khandalkar या अजित पवारांच्या भेटीला गेलेल्या आहेत. रुपाली ठोंबरे यांच्यावरती मारहाणीचे आरोप Madhavi Khandalkar यांनी केलेले होते. रक्तबंबाळ अवस्थेतला आपला एक व्हिडिओ त्यांनी पोस्ट केलेला होता आणि आपल्याला रुपाली ठोंबरेंनी मारहाण केली असा आरोप Madhavi Khandalkar यांनी केलेला होता. त्यानंतर रुपाली ठोंबरे यांनी एक व्हिडिओ प्रसिद्ध केला की आपला यामध्ये काहीही सहभाग नाही, आपण एका प्रवासात आहोत, दरम्यान Madhavi Khandalkar यांना कोणी मारहाण केली हे आपण पुण्यात जाऊन तपासू असं रुपाली ठोंबरे म्हणाल्या होत्या आणि त्यानंतर Madhavi Khandalkar यांनी आपल्या आरोपांवरून U-turn घेतला होता. आमचे आपापसातले वाद आहेत असं त्या म्हणालेल्या होत्या आणि त्यानंतर आता Madhavi Khandalkar उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या भेटीला पोहोचलेल्या आहेत. ही भेट नेमकी कशासाठी घेतली जाते हे अजूनही कळू शकलेलं नसलं तरी Madhavi Khandalkar आणि रुपाली ठोंबरे या दोघींमधल्या वादाची या भेटीमागे काही पार्श्वभूमी आहे का हा सवाल उपस्थित होतोय. Mandar Gonjari आपल्याला अधिक अपडेट देतील. मंदार, काय कारण या भेटीमागचं?
भेटीचं कारण अर्थात तेच आहे. आपण पाहिलं की आधीच खंडाळकर या ठिकाणी आल्या आणि आता रुपाली पाटील देखील आलेले आहेत. या दोघींमधला वाद आता अजित पवारांच्या दरबारामध्ये पोहोचलेला आहे. अजित पवार काय यामध्ये निर्णय देतात हे पाहावं लागेल. खरं तर अजित पवार आज सकाळपासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती बैठका घेत आहेत. वेगवेगळ्या भागातून, पुणे जिल्ह्यातून कार्यकर्ते त्यांना भेटायला येत आहेत. तो विषय त्यांच्या समोर आहे आणि असं असताना या दोन महिलांमधली भांडणं देखील त्यांच्यापर्यंत आता या पोहोचलेली आहेत. आणि काय पद्धतीचं भांडण झालं होतं हे आपण पाहिलं होतं. एकमेकांवरती आधी आरोप झाले होते, प्रत्यारोप झाले होते, परत गैरसमज झाला असंही सांगण्यात आलं होतं. आणि आता हे सगळं प्रकरण अजित पवारांपर्यंत पोहोचलेलं आहे. रुपाली पाटील आहेत या ठिकाणी. शरद अजित पवारांना अजून त्यांनी भेटायचं आहे, अजून भेट त्यांची होणं आहे बाकी. मात्र त्यांच्या आधीच ज्या Madhavi Khandalkar आहेत त्या या ठिकाणी पोहोचल्या होत्या. अजित पवार या दोघींचं म्हणणं ऐकून काय निर्णय घेतात, कारण रुपाली पाटील यांना पक्षाकडून नोटीस बजावण्यात आलेली आहे. या सगळ्या भांडणाच्या दरम्यान त्यांनी आरोप केला होता की त्यांच्याच पक्षाच्या Rupali Chakankar या या सगळ्या मागे आहेत, त्यांची बदनामी घडवून आणण्यामागे.
हो,
त्यामुळं रुपाली विरुद्ध रुपाली हा संघर्ष अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये पाहायला मिळतोय.
ठीक आहे.
अजित पवार कोणत्या रुपालीच्या बाजूने कौल देतात याकडे सगळ्यांचं लक्ष आहे.
हो मंदार, धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी.
माधवी.